जळगाव येथील सिव्हिल हॉस्पिटल व वैद्यकीय महाविद्यालय येथे मॉड्युलर जळीत कक्ष व अतिदक्षता विभागाचे लोकार्पण पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते व खासदार स्मिताताई वाघ यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथे आधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज अशा 20 खाटांच्या जळीत कक्षामध्ये 5 खाटांचे ICU, 5 विशेष जळीत खाटा आणि उर्वरित 10 जनरल जळीत खाटांचा समावेश असून येथील सर्व खाटा जळालेल्या रुग्णांसाठी राखीव आहेत. या अत्याधुनिक वार्डामध्ये वातानुकूलित AC सोयीसह रुग्णांना अधिक आरामदायी उपचार मिळत असून याशिवाय स्किन ग्राफ्टिंग सारख्या जटिल शस्त्रक्रिया आणि हायड्रोशंट सारख्या आधुनिक उपचार पद्धती या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. तसेच सदर कक्षामध्ये एक सुसज्ज असे लहान शस्त्रक्रिया गृह देखील उपलब्ध आहे, ज्यामुळे जळालेल्या रुग्णांच्या उपचाराची गुणवत्ता अधिक वाढेल. जंतू संसर्ग कमी होणे, मृत्यूचे प्रमाण कमी होणे व रुग्ण बरा झाल्यास व नंतरचे व्यंग, विद्रुपपणा हे सर्व कमी होण्यास मदत होईल. DPDCच्या माध्यमातून एकूण 3 कोटी 60 लाख रुपये खर्च करण्यात आलेला आहे. या प्रसंगी खासदार स्मिताताई वाघ, जिल्हा नियोजन समिती सदस्य राधेश्याम अग्रवाल, महाविद्यालयाचे अधिष्ठाता doctor Girish Thakur, civil surgeon doctor Kiran Patil, उपअधिष्ठाता doctor Maruti Pote, doctor Akshay Sarode, doctor Surekha Chavan, doctor Rajesh Jambhulkar, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विजय गायकवाड, योगिता बावस्कर, विश्वनाथ पुजारी, दीपक शेजवळ, राजेश जांभुळकर, डॉक्टर चंद्रमोहन हरणे, तसेच अधिसेविका प्रणिता गायकवाड, डॉक्टर मिलिंद चौधरी, डॉक्टर समीर चौधरी तसेच सर्व विभागाचे विभाग प्रमुख व त्या विभागातील डॉक्टर्स, मेट्रन मॅडम व इतर नर्सिंग स्टाफ उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात अधिष्ठाता डॉक्टर गिरीश ठाकूर यांनी DPDC मार्फत देण्यात आलेल्या मॉड्युलर जळीत कक्ष व अतिदक्षता विभागासाठी यंत्रसामुग्रीबाबत सविस्तर माहिती सांगितली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपअधिष्ठाता डॉक्टर मारुती पोटे यांनी केले, तर आभार वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विजय गायकवाड यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, जळगाव.